सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
बऱ्याच दिवसापासून बऱ्याच ताईंचा प्रश्न होता की स्वामींचा अभिषेक कसा करावा, तर खास या ताईंसाठी मी अभिषेक करून स्वामींची मूर्ती देते, कारण ताईचा प्रश्न किंवा ताईचा आजार खूप मोठा म्हणण्यापेक्षा तो बरा व्हावा आणि आम्ही सगळेजण प्रार्थना करणार आहे. जेवढे आम्ही इथं आहे तेवढे आम्ही ताईंसाठी चांगली प्रार्थना करणार आहे की ताईंना नवीन स्वामी सेवेकरी आज आम्ही घडवून घेतोय, स्वामींची आज मूर्ती देतोय. तर बघा, फक्त स्वामींची मूर्ती विकणं एवढंच माझं काम नाहीये, कारण मूर्त्या मंदिराच्या बाहेरही मिळतात. आजकाल बघा आपण ज्या मंदिरात जातो त्याच्या बाहेरही स्टॉल लावलेले असतात, पण एक पॉझिटिव्हिटी, एक सकारात्मकता मी माझ्याकडून चांगल्या श्रद्धेने चांगल्या भावनेने पूजा करून देतो, कारण आज माझं चांगलं झालंय तसं सर्वांचं चांगलं व्हावं ही स्वामींचरणी प्रार्थना करते. त्यासोबत बघा हे दादा आहेत, हे नवीन व्यवसाय चालू करतायत लॉन्ड्रीचा सांगवीमध्ये. माझ्या सांगवीमध्ये भरपूरसे ताई आहेत बरं का. रहाटणी, रहाटणीमध्ये कुठे? नकाते वस्ती, रहाटणी नकाते वस्तीवरती. तरी कुंचन सेवा पण घ्यायला आले, त्यांच्या ओपनिंगला पण आपल्याला जायचंय. आता ओपनिंग स्वामी कृपेने लवकर यावं आणि त्यांच्या लॉन्ड्रीच्या ओपनिंगला जायचंय, ते कुंचन सेवा घ्यायला आलेत. म्हणजे कसं असतं, एकमेक आपण चांगल्या भावनेने, चांगल्या श्रद्धेने किंवा चांगल्या विश्वासाने जोडलो गेलोय, कारण एवढे लोक येतात अनुभव आल्याशिवाय येत नाही. सामान कुठेही भेटतं, मूर्ती कुठेही मिळते, त्याचा विषय नाहीये. पण कसं एक विश्वास, एक पॉझिटिव्हिटी, सकारात्मक किंवा प्रत्येक क्षणी प्रत्येक ठिकाणी देव जात नसतो, त्यामुळे देवाने काही लोकांची निवड केलेली असते की त्यांच्या माध्यमातून ते कार्य चालू झालेलं असतं. त्यामुळे बघा हा स्वामी सेवेचा किंवा swamimay life shital चॅनलचा प्रवास तीन वर्षापासून चालू आहे आणि असंख्य लोक इथं आली, असंख्य लोकांना अनुभव आले, प्रचिती आली चांगले. म्हणजे कसं असतं माहितीये का, सेवा केली तरच फळ मिळतं. आता तुम्ही ताई ऐकलं की सहा सहा महिने लोक वस्तू घेतात, देवाची मूर्ती असेल, दिवा असेल, सहा महिने कोणी बदलून देऊ शकतं का?
हो.
तुम्हाला काय वाटतं दादा?
नाही. नाही.
नाही मिळत. तर असे काही काही लोक असे पण भेटतात की सहा सहा महिन्यांनी देव बदलून द्या, सहा महिने ही गोष्ट बदलून द्या, तर तसं होत नाही. शेवटी ते श्रद्धेचा भाग आहे. आमच्या इथं काही तुटलं फुटलं आम्ही रिटर्न करतो, देतो तुम्हाला. पण काही काही जणांचं बघा अशी श्रद्धा खूप वेगळ्या प्रकारची असते की सेवा करतात कुंचन, काम होतं आणि कुंचन परत देतात की आमचं काम झालं. मग देव वापरायची गोष्ट आहे का?
नाही.
देवाला तुम्ही सेवेने मनापासून तुम्ही तुमच्या भक्तीने प्रसन्न करताय आणि देव प्रसन्न पण होतोय, पण तुम्हाला देवाने सगळं दिल्यावरती तुम्ही त्या से-, देवाची सेवा करणं सुद्धा बंद करताय. असंच बघा तीन वर्षापूर्वी एका ताईनं खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये होत्या, त्यांना मी माझ्या हातून अभिषेक करून, तेव्हा मी घरातून काम करायचो, माझ्या देवाऱ्यातून काम करायचं, तेव्हा त्यांना दिली. सहा महिन्यात त्यांचं खूप चांगलं झालं. म्हणजे पती पत्नीचे नातेसंबंध खूप त्रासदायक होते किंवा नवरा त्यांना बायको मानतच नव्हता, खूप प्रॉब्लेम होता. त्यांचं सगळं चांगलं झालं. सहा महिन्यांनी तिने माझ्या दरवाजामध्ये स्वामींची मूर्ती आणून ठेवली की माझं तर चांगलं झालंय आणि माझ्या आता त्यांची सेवा नाही होणार. मग हे चुकीचं आहे की नाही? आणि परत बघा आता त्या नवीन शॉपवर माझ्या बघा, आता ह्या शॉपवरती बघा तीन महिन्यांनी त्या परत आल्या की मला सेवा सांगा.
चुकीचं आहे.
म्हणजे देव देतो आणि देव घेतो सुद्धा, हा सुद्धा अनुभव आहे.
बरोबर.
त्यामुळे कसं असतं, आम्ही विकतोय म्हणून मी कुठली गोष्ट घ्या म्हणून अजिबात नाही सांगत. तुमचं शेवटी सेवा झाली पाहिजे, कारण ह्या गोष्टी घेऊन शोसाठी देव नसतो.
बरोबर.
देव हा पूजा करण्याची, देव हा नामस्मरण करण्याची आणि देव हा श्रद्धा करण्याची गोष्ट आहे. देव हा श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त श्री गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी ताईंच्या आरोग्यासाठी आपण अभिषेक करून तुम्हाला ताईंच्या घरी विराजमान करतोय. ताईंवरती कृपा तुमची अशीच राहू दे. आम्ही सर्वजण तुमचा सामुदायिक अभिषेक करतोय, कारण ताईंचं आरोग्य चांगलं लवकर होऊ दे आणि ताई लवकर अनुभवासोबत नाशिकवरून पुण्याला येऊ द्यात. तुम्ही त्यांच्याकडून सेवा करून घ्या, सेवा स्वीकारून घ्या. काही चुकत असेल तर आपल्या भक्तांना मार्गदर्शन करा. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी मालक बरं करा, माझा खोकला राहू द्या, सर्व गोष्टी सुख समाधान भेटू द्या, तुमचा आशीर्वाद सदैव पाठीमागे राहू. श्री स्वामी समर्थ
समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वा
माझ्या बहिणीने सुखा तिचा खोकला दूर करा. श्री स्वामी समर्थ. माझी एवढी इच्छा.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वा श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी
समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
स्वामी ह्याला सद्बुद्धी द्या, तुमचा नवीन सेवेकरी आहे. का रे, सेवा करायची ना स्वामींची? श्री स्वामी समर समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अशा प्रकारे बघा अभिषेकाची सेवा ताईंची पूर्ण झाली आहे. ताईंच्या आरोग्यासाठी आम्ही सर्वांनी सामुदायिक अभिषेक केला. ताईंना नवीन सेवेकरी बनवून घेतलं. आयुष्यामध्ये अडचणी आहेत पण ताईंचा गुरु कोणी नव्हता, त्यामुळे आज स्वामींचं बघा आम्ही साध्या कोमट पाण्याने ताईंना अभिषेक करून दिलाय. ताई घरी गेल्यावर पंचामृतने अभिषेक करतील. आणि स्वामी ताईंना लवकर बरं करा, ताईंना चांगलं आरोग्य स्वामी कृपेने मिळू दे, ही स्वामींचरणी प्रार्थना. हे घ्या ताई तीर्थ. हे तीर्थ रोज तुमच्या आरोग्यासाठी अकरा वेळा स्वामींचा अभिषेक करण्यापेक्षा एकशे आठ वेळा करायचा. आता समजलं कसा करायचा? गंध लावायचा आणि पंचामृतने स्वामींचा गुरुवारी अभिषेक करायचा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. दीपिका कपडा आणि स्वामी श्री स्वामी समर्थ.
तीर्थ घे.
बाई, एकच मिनिट, कपडा दे रे, थांब लवकर पाच मिनिट. कपडा. स्वामी ताईंच्या घरी विराजमान व्हा, ताईंचं आरोग्य चांगलं राहू दे, ताईंच्यावर कृपा करा, ताई नवीन सेवा करतायत. श्री समर्थ की जय.
श्री स्वामी महाराज
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
स्वामी समर्थ महाराज की जय.
स्वामींचा रोज अभिषेक करायचा.
हो.
श्री स्वामी समर्थ
महाराज की जय.
जय.
भैया घे ना.
हे तीर्थ द्या सगळ्यांना चमच्याने. कुठे गेले दादा?
इकडून ये, इकडून ये.
श्री स्वामी समर्थ.
भैया
श्री स्वामी समर्थ.
तो वाटीतला गंध लाव ना, गंध लाव.
श्री स्वामी समर्थ.
आकाशात तीर्थ घ्या.
कुठे गेले ते दे सगळ्यांना बाळा तीर्थ. तर अशा प्रकारे बघा स्वामींची छान पूजा करून ताईंना आपण मूर्ती देतोय. ताईंवरती स्वामींची कृपा राहू दे. आणि शेवटी स्वामींना आपण वरती ठेवूया थोडा वेळ स्वामींच्या समोर आणि मग ताई नाशिकला जायला विराजमान होतील. सेवा करायची, सेवेचा अनुभव पण सांगायचा.
हो
तुम्ही नवीन सेवेकरी आहे ना, हा मार्ग दाखवण्यासाठी कोणतरी असावं लागतो आपल्याला मार्गदर्शक.
हो हो बरोबर.
त्यामुळे ताईंसाठी आम्ही सगळ्यांनी प्रार्थना करून सामुदायिक स्वामींचा पाण्याचा अभिषेक केलाय साधा. ताई घरी गेल्यावरती पंचामृतचा करतील स्वामींना वरती ठेवून.
क्षमा तिथं
थांबा. श्री स्वामी समर्थ.
भैया धर.
स्वामी अभिषेक केलाय, ताईंची सेवा स्वीकार करा आणि ताईंना चांगलं आरोग्य द्या, हीच आमच्या सर्वांकडून आजची प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.
महाराज.